सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने उळे येथे श्री संत गजानन स्वामी महाराजांच्या पालखीचे स्वागत. सोलापूर आषाढवारी निमित्त पंढरपूर येथे पायी जाण्यासाठी श्री संत गजानन स्वामी महाराज शेगाव संस्थान यांची पालखी शेगाव येथून दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी निघालेली आहे. श्रींचा हा पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्याच्या उळे ग्रामपंचायत हद्दीत आज सायंकाळी पोहोचला. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांनी पालखीला पुष्पहार अर्पण करून पालखीचे सोलापूर जिल्ह्यात उत्साहाने स्वागत केले. यावेळी उपविभागीय अधिकारी विठ्ठल उदमले, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण दमदाडे, कासेगाव ग्रामपंचायतचे सरपंच यशपाल वाडकर, उळे ग्रामपंचायतच्या सरपंच श्रीमती अंबिका कोळी यांच्यासह उळे परिसरातील विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंडळी, कार्यकर्ते ते सगळे मोठ्या भक्तिभावाने दिंडीतल्या लोकांचं आणि पालखीचं स्वागत करण्यासाठी इथं श्रद्धापूर्वक उपस्थित असतात. त्याप्रमाणे आज आम्ही इथं उपस्थित राहिलो आणि गजानन महाराजांचं पालखीचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं.
काय मागितलं?
बोलू तर द्या हो.
यंदाचं वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे, काही मागितलं का गजानन महाराजांकडे?
हा,
नाही, गजानन महाराजांकडे मागायची काही आवश्यकता नाहीच आहे. ते नेहमीच आम्हाला आशीर्वाद देत आलेले आहेत. त्यामुळे या भक्तांना काय पाहिजे त्यांना कळते आणि ते आशीर्वाद निश्चितपणे देतील, आम्हाला त्याच्याबद्दल शंका नाही आहे. त्यांच्या आशीर्वादानं तो आजपर्यंत इथंपर्यंत आमचं वाटचाल चालू आहे.
पक्षाचे वरिष्ठ नेते हे आपल्याच घरातील एकाला उमेदवारी द्यायच्या मानसिकतेत आहे.
नाही, कोणाला देतील तो बाब श्रेष्ठींचा आहे, त्यांचा निर्णय तो आहे. शेवटी जे निर्णय होईल ते शिरसावध म्हणून काम करावं लागेल सगळ्यांना.
गजानन महाराज महाराजांकडे असं मागणी केली का यंदाची वारी जी आहे म्हणजे महाविकास आघाडीसाठी?
सत्तेचे येऊ दे.
नाही, ते गजानन महाराजांनी अगोदरच आशीर्वाद दिले लोकसभेमध्ये. व्यक्ती जेव्हा सीट निवडून आले खासदारकीचे तेव्हाच गजानन महाराजांचा आशीर्वाद आणि.